थोडंसं त्यांना घ्या सोबत. नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील मानमुडी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी खंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये सुरू झालेली आहे आणि गेवराईपासून 5 किलोमीटर अंतरावर पालख्या डोंगर नावाचं एक प्रसिद्ध असं एक डोंगर आहे आणि गेवराईपासून 5 किलोमीटरचं अंतर आहे दक्षिणेकडे. आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये खंडोबाची जत्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये भरली जात आहे. आपण या मंदिराच्या परिसरामध्ये काय भाविक भक्तांसाठी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, भाविक भक्त नेमके कुठून येत आहेत, आपण त्या या ठिकाणी सविस्तरपणे आपण दाखवणार आहोत. तर आपण सर्वप्रथम मंदिराचा जो मधला परिसर आहे तो आपण आता दाखवायला सुरुवात करणार आहोत. चला, आता हा जो खंडोबाचा मंदिराचा जो परिसर आहे, मधला परिसर आहे, या ठिकाणी भाविक भक्त दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये उभा आहेत. आपण आता या ठिकाणी जो महत्त्वाचा जो परिसर आहे मधला मंदिराचा तो आपण दाखवणार आहोत. या ठिकाणी हा मंदिराचा भव्यदिव्य असा परिसर आहे आणि हा जो आहे या ठिकाणी आपण जमतंय का?
एकच मिनिट, एकच मिनिट, आतली गर्दी कमी होऊ द्या.
नाही ना, थांबायला वेळ असतो का मग?
आतमध्ये सोडू नका बरं का आता.
थांबा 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 थांबा.
थांबा 2 मिनिटं, चला. सर.
तर आपण जो खंडोबाचा जो मधला जो परिसर आहे मंदिराचा, या ठिकाणी खंडोबाची मूर्ती आहे. या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये येऊन दर्शन घेताना आपण प्रत्यक्षात पाहत आहोत. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये खंडोबाची जत्रा या पालख्या डोंगरावर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. संपूर्ण मराठवाड्यातील या ठिकाणी जे भाविक भक्त आहेत या ठिकाणी खंडोबाच्या दर्शनासाठी मोठ्या उत्साहामध्ये दर्शनासाठी या ठिकाणी भाविक भक्त येत आहेत. आपण या ठिकाणी <coughs> या ठिकाणी काय आपण या ठिकाणी पुजारी आहेत, त्यांना देखील याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. आपलं नाव सांगा अगोदर.
अशोक नाबाजी काळे.
राहणार कुठाले?
गेवराई.
बरं बरं. किती वर्षापासून तुम्ही इथं सेवा करताय?
आमच्या आजोबा पंजोबापासून.
बरं बरं बरं. ही यात्रा कोणत्या महिन्यामध्ये असते, किती दिवस असते?
ही यात्रा 2 दिवस असते. 9 दिवस खंडोबाला तेल लागतं, घट बसते.
काय असं इथं या ठिकाणी नवीन काय असते भाविक भक्तांसाठी?
नवीनमध्ये हे आमच्या जागरण गोंधळ हे सप्ताह असतो.
बरं बरं.
हां.
आता जी भाविक भक्त येतात त्यांना काही राहण्याची काही खाण्याची व्यवस्था असते का आपल्याकडं?
त्या राहण्याची काही व्यवस्था नसते.
हां.
मंदिर जे पुराणा ते त्याच्यात काय आणखीन सुधार झालेला नाही, काही नाही, काही नाही.
महाप्रसादाचं काय आयोजन वगैरे काही?
महाप्रसाद काय आमचं नागदेवदेशी असतं सगळं. हो.
नाही नाही, सप्त्याच्या माध्यमातून काही?
सप्त्याचं माप देतो चालू आहे.
बरं बरं, ठीक, ओके.
हो.
तर आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी भाविक भक्त एके दिवसासाठी दर्शनासाठी येतात, त्याच्यामुळे या ठिकाणी राहण्याची आणि त्या ठिकाणी मंदिराच्या वतीने म्हणजे राहण्याची व्यवस्था नसल्यामुळे या ठिकाणी जी भाविक भक्त येतात ते फक्त दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि जो या ठिकाणी सप्ताह असतो, सप्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी भाविक भक्तांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. या ठिकाणी लाखो भाविक भक्त यावर्षी मोठ्या उत्साहामध्ये जो पालख्या डोंगर आहे या डोंगरावर जो खंडोबाचं मंदिर आहे आणि या जत्राला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपण या देवस्थानाचे जे आहेत सेवक त्यांना आपण याविषयी माहिती घेतलेली आहे त्यांच्याकडून. आणि तुम्ही बोलणार आहात का एक मिनटं? बरं, तर या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. आपलं नाव सांगा अगोदर.
जयश्री अशोक जयश्री काळे.
राहणार कुठाले?
मी गेवराई.
बरं बरं. किती वर्षापासून सेवा करतात आपण खंडोबाची आता?
आणि आमची पिढी ना पिढी गेली इथं. हां, अगोदर आमचे सासू सासरे करत होते, आता आम्ही करतो.
बरं. आणि इथंच राहण्याची व्यवस्था आहे का आपली असं?
आमची राहण्याची इथं काहीच व्यवस्था नाही, आम्ही स्वतः करतो व्यवस्था इथली.
किती दिवस असते ही जत्रा?
ही म्हणजे सप्त्यामुळं चालती 5-7 दिवस, पण असं म्हणजे कंटिन्यू असतेत लोक असे रविवारी हे ते चालते. आम्हाला म्हणजे दर दिवस सेवा करावं लागते ह्याची.
बरं बरं. ह्या वर्षी जास्त पब्लिक दिसते का म्हणजे?
नाही, गेल्या वर्षीपेक्षा जास्ती आहे.
बरं बरं.
हां, जास्त.
आता जी भाविक भक्त येतात लांबून लांब, त्यांची का राहण्याची या ठिकाणी सोय आहे का?
नाही नाही, राहण्याची आमचीच नाही राहण्याची सोय इथं. आम्हीच म्हणजे सप्त्याचे ह्यांच्यामुळं आधारामुळं आम्ही इथं राहतो.
बरं. तर पाहिलेलं आहे या ठिकाणी जो विकास व्हायला हवा होता तो झालेला नाही. यामुळे भाविक भक्तांना या ठिकाणी राहण्याची सोय नाही. या ठिकाणी जे खंडोबाचे जे सेवक आहेत, पुजारी आहेत, त्यांची देखील या ठिकाणी राहण्याची व्यवस्था नसल्यामुळं ते सुद्धा या ठिकाणी बाहेरगावून येणं जाणं करत आहेत. तर आपण जो आता या ठिकाणी जी भाविक भक्त आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी काही विचारणार आहोत. तर तुमचं काय नाव आहे?
बेदरे.
बेदरे. राहणार कुठे?
गेवराई.
बरं बरं. कधीपासून येतात दर्शनाला?
दर्शनाला जन्मल्यापासून येतच सर आम्ही.
बरं बरं. काय म्हणजे कशामुळे येतात तुम्ही या ठिकाणी?
काय कशामुळे म्हणजे खंडोबाचं दर्शन आहे, आपलं कुलदैवत आहे, म्हणून आम्ही दर्शनाला दरवर्षी यात्रेप्रमाणे जातोच.
हां. बरं बरं. बरं. आजी काय नाव आहे आपलं?
चंद्रकळा भांडे.
राहणार कुठे?
मुळकवाडी.
बरं. किती वर्षापासून येतात इथं दर्शन घेण्यासाठी?
जसं आपला जन्म झाला तसं येतोच.
बरं बरं बरं. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक भक्त आहेत. चल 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 या ना, तुमचं बी घेऊन. हां, राहू बा. आपण पाहत आहोत या ठिकाणी. हां हां. आपलं आता नाव सांगा अगोदर.
मी गणेश ढाकणे, स्वतः पत्रकार पण आहे आणि इथं 8 दिवस सेवा पण करतो.
बर. हां हां हां
इथं अखंड हरिनाम सप्ताह आहे.
हां हां हां.
इथं म्हणजे आज 11वे वर्ष आहे.
बर बर.
मोरलाईची चालीन ते 12वे एक तर पूर्ण होत आहे.
हां.
तोप्रमाणे 8 दिवस मी इथं भरपूर सेवा करतो आणि जे देणगी लोक देतात त्यांच्या माध्यमातून जे लोक येतात जातात त्यांचं अन्नदान करतो आपण.
बर बर. हां. बर.
हो.
काय काय सुविधा उपलब्ध केल्यात आपल्या माध्यमातून या ठिकाणी?
इथं आपल्या माध्यमातून प्युअर ब्लॉक बसवले. तर पहिलं म्हणजे याय जाय सगळं सोयी नव्हती, वाराची सोयी सकट नव्हते.
हां हां
पण इथं एक सरपंच आहेत मानमोडीचे म्हणून, त्यांनी इथं प्युअर ब्लॉक बसवलेले आहेत.
हां. बर बर.
हो.
आणि काही पाण्याची राहण्याची काही व्यवस्था लोकांना, भाविक भक्तांना?
हो, पाणी आहे ना, पाणी बाहेरून 2 टँकर येतात दररोजचे.
हां. बर बर बर.
हो, आणि दररोजचे जेवणा खावण्याची सगळी सोय आहे त्यांना.
बर बर. ओके. तर या ठिकाणचे पत्रकार देखील या ठिकाणी खंडोबाचं जो मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये जे भाविक भक्त लांबून येतात दर्शनासाठी आणि त्यांची देखभाल करण्यासाठी या ठिकाणी येथील जो आहे ते आहेत. या ठिकाणी बी काही हे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. काय नाव आहे मावशी आपलं?
छाया.
राहणार?
गेवराई.
बरं बरं. किती वर्षापासून या ठिकाणी येतात आपण?
2-3 वर्ष झालं.
बरं बरं बरं. आता या ठिकाणी जे भाविक भक्त येतात त्याच्यात वाढ झाली का कमी झाली असं वाटतं आपल्याला?
झाली वाढ.
वाढ झाली का? काय सुविधा भेटतात का इथं आपल्याला?
साऱ्या सुविधा भेटतात.
काय काय भेटतं सुविधा, काय काय भेटतं?
काय जे देते लोक ते देतात.
बरं बरं. किती दिवस मुक्काम असतो आपला इथं?
इथं नागदेवापासून 5-6 दिवस असतात.
किती दिवस? मग तुमची राहण्याची काय सोय होती का यांच्याकडून?
होती ना आता, हे जेवायची खावायची सगळं.
बरं. तर पाहिलेलं आहे आपण या ठिकाणी. बरं बरं. नमस्कार. हां, चाल. नाव सांगा आपलं.
बजरंग सानप.
राहणार कुठले?
खडकी.
बरं बरं बरं. किती वर्षापासून दर्शन घेतायत तुम्ही खंडोबारायाचं?
लहानपणापासून दर्शन घेतो बऱ्याच दिवस.
बरं बरं. आणि आता आता जी जत्रा सुरू आहे या जत्रेमध्ये आता आपला अनुभव काय सांगू शकता आपण?
इथं आम्ही पूर्वी वडगाव ढोके आमच्या मामाचं गाव असल्यामुळे इथंच राहायचो. 10-20 वर्ष राहिलो वडगाव ढोकला. तर आमच्या आजीसोबत आजोबासोबत आम्ही इथं दर्शनासाठी यायचो.
बर बर बर
आणि इथं पहिल्यानी ही यात्रा खूप जागृत देवस्थान असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात इथं पंचक्रोशीतले लोक येतात.
हां हां
गेवराई, मानमुडी, मुळुकवाडी, मादळमुई, वडगाव, मिरकाळा अशा पंचगडी अशा पंचक्रोशीत लोक इथे येऊन दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात आणि त्यांना वर्षभर समाधान वाटतं इथं दर्शन घेतल्यावर.
आपला काय परिचय?
मी बंडू सोशे, वडगावचा.
राहणार कुठले? बर बर बर. काय सांगू शकता या ठिकाणचा जो मंदिराचा परिसर आहे, या ठिकाणचा खंडोबा आहे, जागृत देवस्थान आहे, याविषयी काय माहिती देऊ शकता आपण?
आणि देवस्थान चांगलं आहे आणि इथं पाणी नव्हतं पूर्वी, आता पाण्याची त्याची थोडी सोय झाली आणि लोकांची ओढ वाढलाय जरा.
हां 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 हां. बरं, लोकांना निवाऱ्याची व्यवस्था नाही, आपण कधी प्रयत्न केलेत का अशा लोकप्रतिनिधीकडं?
नाही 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 केलं ते लोकांनी इथल्या, पण काय यश आलं नाही त्याला.
हां हां. बर बर
हो, इकडं दुर्लक्षच आहे प्रतिनिधीचं, लोकप्रतिनिधीचं.
बर बर. नाही, आता तालुक्यामधलं नंबर 1चं देवस्थान आहे आणि गेवराईपासून 4-5 किलोमीटर अंतरावर आहे. लाखो भाविक भक्त येतात या ठिकाणी, त्यांच्यासाठी काही महाप्रसादाचं आयोजन होतं आहे का इथं?
सप्ताह चालू आहे इथे, सप्त्याच्या निमित्ताने होतं आहे महाप्रसाद आयोजन.
हां हां हां. ओके.
हो.
तर आपण पाहिलं आहे गेवराई परिसरातील वडगावचे रहिवासी आहेत आणि आजोबा आजीपासून ते या खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. आपलं काय नाव आहे?
आम्ही मोठा देवी.
मोठा देवी, पाथर्डी तालुका.
हा.
बर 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 बर.
हा, पाथर्डी, अहमदनगर जिल्हा.
कसे काय आले तुम्ही इकडं?
आम्ही धंद्यासाठी आलो.
बर बर बर.
धंदा चांगला होतो. खंडोबाबाचे आशीर्वाद आहे इथे.
हां हां हां.
त्यांच्या पुण्याने आम्ही 5-6 वर्षापासून इथे येतोय.
बर बर बर. बरं, मग आता ह्या ट्रस्ट जो आहे इथलं जो देवस्थान आहे त्यांच्याकडून आपली काही सोय होती का?
होती होती होती, सगळं सोय आहे त्यांची बिचारे.
बर बर बर. काय सोय होती आपली सांगू शकता का?
हा, त्यांनी आपल्याला जागा देते धंदा करायला, हे करा, हे करा, ते करा, आपलं काहीच अडचण नाही.
हां हां हां. बर बर बर. ओके. तर एक मिनिट, आपण पाहत आहोत. हां हां, चला ना तुम्ही. तर आपण पाहत आहोत या ठिकाणचं हे जागरूक देवस्थान आहे. खंडोबाचं हा मंदिराचा मधला परिसर आहे आणि या ठिकाणी गेवराई तालुकाच नव्हे तर मराठवाड्यातील जो भाविक भक्त या ठिकाणी येत आहेत दर्शनासाठी. रविवार, सोमवार आणि मंगळवार 3 दिवसाची यात्रा आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या यात्रेचं आयोजन केलं जात आहे आणि या ठिकाणी खंडोबाच्या दर्शनासाठी अशा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. आपण पाहत आहोत खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत दर्शनासाठी. खूप असे या ठिकाणी गेवराई तालुक्यामधले जो जागरूक देवस्थान आहे, गेवराईपासून दक्षिणेकडे 5 किलोमीटर अंतरावर खंडोबाचं पालख्या डोंगर हा प्रसिद्ध आहे आणि या पालख्या डोंगरावर खंडोबाचं मंदिर आहे आणि या मंदिराची या ठिकाणी जत्रा भरलेली असते. 3 दिवस या ठिकाणी जत्रा असते. आपण या ठिकाणी पाहत आहोत मोठा परिसरामध्ये लहीन महिलांची आहे, पुरुषांची आहे या ठिकाणी. मावशी, एक मिनटं, कधीपासून येत आहे तुम्ही दर्शन घ्यायला?
लय दिवसापासून येतं.
किती वर्ष झाले?
बरं, आमच्याच गावातला आहे.
राहणार कुठे आले तुम्ही?
मानमोडी.
बर बर बर. काय सुधारणा झाली असं वाटतंय का आपल्याला या ठिकाणची?
झाले ना आता, पहिल्यापासून आता बरं आहे.
बर बर, ठीक आहे.
हा.
तर पाहिलेलं आहे आपण या ठिकाणी गावातलेच रहिवासी आहेत आणि बोलणार आहेत का? बर बर बर. का नाव आहे आपलं?
विनोद आसाराम वाघ, राहणार मुळकवाडी.
बर बर बर.
आम्ही हमेशा खंडोबा डोंगरावर येत आहोत.
हां, हां.
इथं पुरातन एक भोयर आहे.
हां, हां.
इथून जे पहिल्या मेंढ्या घातल्या होत्या, एक खांड मेंढ्या होत्या, ते मेंढ्या आपल्या तरळ्याच्या आईपाशी एक तिथं त्या देवस्थानावर निघतात आईपाशी.
हां, हां. बर बर बर.
म्हणजे लय जुनं देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान आहे.
बर, बर.
माझे आजोबा जेव्हा आलते का तेव्हा ते पटका टाकीत होते आणि त्यांच्या पटक्याला कुठंतरी ते भंडारा लागत होता आणि ते भंडारा घ्यायचा आणि ते कपाळाला लावायचा.
आणखीन भुयार आहे का आपल्याला बघायला भेटू शकते का?
भोयर आहे.
बरं, आणखीन असं काय काय आहे पाहण्यासारख्या या ठिकाणी?
तर जुनं देवस्थान जागृत बघण्यासाठी आता बारावे एक जुनी पुराणी बारावे, तिला आता एवढं डोंगर आहे तरी सुद्धा पाणी आहे सध्या.
बर, बर.
हा, जुनं जागृत स्थान.
पाहिलं आहे या ठिकाणी जुनं एक बारो आहे आणि या ठिकाणी भुयार देखील एक आहे. भुयाराची आख्यायिका आपण जाणून घेणार आहोत. इथले जो वयोवृद्ध आहेत त्यांच्याकडून आपण या ठिकाणचे वयोवृद्ध जाणून घेणार आहोत. तर आपण पाहत आहोत या ठिकाणी जो परिसर आहे खंडोबाचा आणि या परिसरामधला जो मंदिराचा भाग आहे आणि येथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहेत. हुमरे बर, हेच घ्या. तर आपण पाहत आहोत जो पालख्या डोंगर आहे आणि पालख्या डोंगरावर जे जागृत देवस्थान आहे खंडोबाचं आणि या ठिकाणी जे भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये येतात. या ठिकाणी जुनं असं या ठिकाणी एक बारो आहे आणि या बारवाचं पाणी पूर्वी या भाविक भक्तांसाठी पिण्यासाठी वापरलं जात होतं, परंतु आता ह्या ठिकाणचं जो बारो आहे या बारोचं पाणी दूषित झाल्यामुळे या ठिकाणी वापरलं जात नाही. मात्र बारो या ठिकाणी आजही आहे आणि या बारोवाला खूप असं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी पाहण्यास आपल्याला मिळत आहे. बारो या ठिकाणी जवळपास 5 परस असल्याचं बोललं जात आहे आणि ही बारो खूप जुनी आहे आणि या बारवाला पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, पण पाणी या ठिकाणी दूषित असल्यामुळे या ठिकाणी ते भाविक भक्तांसाठी पिण्यासाठी त्याचा वापर केला जात नाही. या ठिकाणी जे पूर्वी पाणी या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे याच बारवाचं पाणी येथील जी भाविक भक्त या ठिकाणी जे येत होते त्यांच्यासाठी हेच पाण्याचा वापर पूर्वी केला जात होता. मात्र आता ही बारो खूप जुनी असल्यामुळे आणि या ठिकाणची जी मोठमोठे जी झाडे आहेत या झाडाचं पानं याच्यामध्ये पडून आणि हे पाणी अक्षरशः दूषित झालेलं आहे. यामुळे या पाण्याचा वापर केला जात नाही. तर आपण या ठिकाणी जे या पालख्या डोंगरावर जे काय पाहण्यासारखं आहे ते आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. या ठिकाणी एक बारो आहे, दुसऱ्या या ठिकाणी एक भुयार आहे. या भुयाराची आख्यायिका आपण ती प्रत्यक्षात पाहणार आहोत आणि जी ज्यांना या भुयाराविषयी माहिती आहे आपण ती माहिती या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. चल हां हां ए भाई सर थोडं बाजू थोडं. बरं, आपण पाहत आहोत जो पालख्या डोंगरावर जो खंडोबाचं या ठिकाणी जागरूक देवस्थान आहे. या ठिकाणी एक प्राचीन असं एक या ठिकाणी भुयार आहे आणि या भुयाराची आख्यायिका काय आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणचा जो भुयार आहे त्या भुयाराविषयी काय माहिती भेटते आपण ती आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय माहिती सांगणार तुम्ही या भुयाराविषयी आम्हाला?
ही भुयार माझ्याही कळण्यात नाही, आमच्या आजोबाच्याही कळण्यात नाही. इथे एक संतगिरी महाराज आहेत, त्यांची इथे समाधी आहे. हे भुयार इथून मेंढ्या गेलेल्या आहेत खंडोबाच्या तलवाड्याला, तोरिता देवीला, आणि तिथून इतर एक भुयार आहे.
हां, बरं, ह्याच्यामध्ये काय भाविक भक्त काय दर्शनासाठी जातात का खाली?
हो, दर्शनासाठी
मध्ये काही आहे का असं दर्शन घेण्यासाठी काय आहे असं मध्ये?
इथं संतगिरी महाराजाची समाधी आहे आणि त्याच्यामुळे इथं भाविक भक्त समाधी दर्शन घेण्यासाठी जातात.
हां, किती का अंतर, खोल किती का अंतर आहे बरं?
इथं खोल 4 पायऱ्या खाली आहेत फक्त.
बरं बरं, मध्ये मंदिराचा परिसर आहे का असा काही?
हो हो, मंदिराचा गाभारा आहे मध्ये.
बरं बरं, किती लोक थांबू शकतात मध्ये गेल्यानंतर?
हो, मध्ये गेलं जवळपास 25 लोक थांबू शकतात.
बरं बरं, आपण पाहत आहोत या ठिकाणी मध्ये एक समाधी आहे आणि समाधीचं दर्शन घेण्यासाठी भुयारामध्ये असे भाविक भक्त या ठिकाणी जात आहेत आणि मध्ये जवळपास 25 ते 30 लोक या ठिकाणी सोबत दर्शन घेऊ शकतात, उभं राहू शकतात. पण जाताना मात्र एकच माणूस, एकच भक्त या ठिकाणी जाऊ शकतोय असं हे भुयार आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये एक बारो आणि दुसरं या ठिकाणी जो भुयार आहे या भुयाराची आख्यायिका आताच आपल्याला या ठिकाणचे जे पत्रकार आहेत गणेश मुंडे यांनी आपल्याला गणेश ढाकणे यांनी आपल्याला दिलेली आहे. त्यांनाही याचं सांगता येणार नाही, मात्र त्यांना जेवढी माहिती होती त्यांनी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आणि या समाधीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी काही तरुण, काही महिला या ठिकाणी दर्शनासाठी या भुयारामध्ये जाताना आपण पाहिलेलं आहे. चल, या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर आहे जुनं आणि या महादेवाच्या दर्शनासाठी या ठिकाणी महिला या मंदिराच्या परिसरामध्ये आपण पाहत आहोत. आपण या ठिकाणी जे पत्रकार आहेत गणेश ढाकणे, गणेशराव, काय सांगू शकता या मंदिराविषयी आपण माहिती?
मंदिराविषयी माझी मला हे माहिती नाही जास्त, आमच्या आजोबा पंजोबाला माहिती आहे. इथं एक महादेवाचं मंदिर आहे, म्हणजे इथं महादेव आणि पार्वती इथे येऊन मुक्काम केलेला आहे त्याने.
हां हां, बरं बरं बरं.
हो, याविषयी मला आजोबा वडील हे सांगत होते, इथं देव मुक्कामाला थांबले येते, म्हणून त्याच्यामुळे इथं मंदिर बांधलं गेलं.
तर आपण पाहिलं आहे या ठिकाणी महादेवाचं असं एक मंदिर आहे आणि या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविक भक्त जात आहेत. आपण प्रत्यक्षात पाहत आहोत. या ठिकाणचा जो मंदिराचा परिसर आहे या ठिकाणी एक बारो आहे जुनं. बारो नंतर या ठिकाणी जो आपण पाहिलं आहे एक भुयार आहे आणि या ठिकाणी एक महादेवाचं एक असं मंदिर आहे.
हॅलो, बळीरामजी मुंडे या भाविकाकडून आता 51 रुपये आले, आभार त्यांचे. देवीदासजी आढाव या भाविकाकडून आता 101 रुपये देणगी स्वरूपात मिळाले, त्यांचे आभार, धन्यवाद. संदीपजी सोनावणे यांच्याकडून 51 रुपये मिळाले, त्यांचे आभार, धन्यवाद.
बसून घ्या, आता लगेच पंगत सुरू होणार आहे.
हॅलो, महिला मंडळ यांनी पंगत धरा, पंगत. वाडेकरी मंडळी यांनी स्वयंपाकघराकडे जाण्याची कृपा करावी.
आजची पंगत समस्त ग्रामस्थ मन्यारवाडी यांची आहे. तसेच मन्यारवाडीतून भरपूर प्रमाणे सहकार्य या श्री क्षेत्र पालखी डोंगर या ठिकाणी मिळत आहे. गेल्या वर्षी 80,000च्या आसपास त्यांची देणगीही मिळाली. याही वर्षी खूप मोठा आकडा चालण्याची शक्यता आहे. तसेच मन्यारवाडीतून आमच्याच कमिटीचे प्रतिनिधी श्री अंकुशजी नावडे यांच्या माध्यमातून गेल्या.
महिला मंडळी, थोडस पंगत बसताना दुसऱ्याचा विचार करून बसा. आम्ही तुम्हाला एक सांगणार आहे, एकटं बसा, तसंच तुमच्या विमानाने बसा. तुम्हीच कार्यकर्ते व्हा आणि व्यवस्थित बसा.
हॅलो, हॅलो, चला. टाळकरी माळकरी विणेकरी संस्थेचे विद्यार्थी यांनी ताबडतोब मंडपमध्ये जेवण्याकरता बसून घेण्याची कृपा करावी. संस्थेचे विद्यार्थी, टाळकरी माळकरी पाहुणे मंडळी भक्त मंडळ यांनी ताबडतोब मंडपमध्ये जेवण्याकरता बसून घेण्याची कृपा करावी. महिला मंडळ मध्ये वाढ करता येईल असं बसा.